यहोवा देवाला मुहूर्त पाहणारा, मांत्रिक किंवा चेटकी व मेलेल्याजवळ विचारणारा अपवित्र आहे. अनुवाद अध्याय अठरा ओवी नऊ ते चौदा. यहोवा देव मोशेला म्हणतो, जो देश मी तुला देतो तेथे तुम्ही पोचाल तेव्हा तिथल्या राष्ट्राच्या ओंगळ कर्माप्रमाणे करायला शिकू नका. आपल्या मुलाला किंवा आपल्या मुलीला अग्नीत घालून काढणारा, दैव प्रश्न पाहणारा, शकुनमुहूर्त पाहणारा, मांत्रिक, चेटकी, मंत्र टाकणारा, भूताची मसलत विचारणारा, जादूगार किंवा मेलेल्याजवळ विचारणारा म्हणजे सर्व संत जे मेलेले आहेत त्यांची आराधना करणारा किंवा त्यांच्यापुढे प्रश्न विचारणारा तुम्हापुढे कोणी सापडू नये. कारण जो कोणी या गोष्टी करतो तो यहोवा देवाला ओंगळ आहे, आणि अशा ओंगळ कर्मामुळे यहोवा तुझा देव त्यांना तुझ्याकडून घालवून देईल. तुझा यहोवा देव याच्याजवळ तू पूर्ण आहेस, त्याच्या आज्ञा व नियम पाळ, कारण त्याचे वतन तू घेत आहेस. ती राष्ट्रे शकुनमुहूर्त पाहणाऱ्याचे व दैव प्रश्न विचारून त्याचे ऐकतात. तुला तर तुझा यहोवा देव तसे करू देत नाही. यशया अध्याय आठ ओवी अकरा ते बावीस. यशया भविष्यवाद्याला यहोवा देवाने बळकट हाताने धरून त्याच्याशी बोलला व या बहकलेल्या लोकांच्या मार्गाने चालू नये अशी आज्ञा देऊन म्हणाला, हे लोक ज्याला कट असे म्हणतात त्या सर्वांना तुम्ही कट म्हणू नका, आणि ते जे खोटे सांगून तुम्हाला भय दाखवतात त्याने तुम्ही भयभीत होऊ नका व घाबरू नका. सैन्याचा यहोवा यालाच तुम्ही पवित्र माना, त्याचेच तुम्ही भय व धाक धरा, तो पवित्र स्थानात असा होईल. परंतु इस्रायलच्या दोन्ही घराण्यास, इस्रायल व यहूदा यास तो ठेच लागण्याचा धोंडा व अडखळण्याचा खडक असा होईल, कारण त्यांनी यहोवा देवाला सोडून मूर्तिपूजा केली, जशी आज संतांची मूर्तिपूजा चालू आहे. आणि यरुशलेममध्ये राहणाऱ्यांना पाश व सापळा असा होईल, आणि त्यांच्यावर पुष्कळ अडखळतील, पण पडतील व मोडून जातील आणि पाशात गुंततील व धरले जातील. त्यांना यहोवा देव म्हणतो, साक्ष आवळून धर, माझ्या शिष्यामध्ये नियमशास्त्र मुद्रित कर. आणि यहोवा देव जो आपले मुख याकोबाच्या घराण्यापासून झाकतो त्याची वाट पहा व त्याची प्रतीक्षा कर, पहा, सैन्याचा यहोवा जो सिय्योन पर्वतावर राहतो त्याच्यापासून आम्ही, मी व यहोवा देवाने मला दिलेली मुले इस्रायलात चिन्हे व अद्भुते अशी होतील. आणि जेव्हा तुम्हाला म्हणतील, जे इस्रायली लोक भूतसंचाराजवळ व जे गारुडिये चिवचितात गुणगुणतात त्यांच्याजवळ शोधा, तेव्हा तुम्ही त्यांना म्हणा, आपल्या लोकांनी आपल्या यहोवा देवाजवळ शोध करू नये काय? जिवंताकरिता जगात मेलेले आहेत त्यांच्याजवळ शोध करावा किंवा विचारावे काय? यहोवा देव म्हणतो, मेलेल्याजवळ तुम्ही विचारू नका. सर्व संत हे मेलेले आहेत, त्यांच्याजवळ विचार विनंती करणे हे बरोबर आहे का? तर नाही. त्याची आराधना करू नये, हे यहोवा देवाला निषिद्ध आहे. नियमशास्त्र व साक्ष याकडे वळा. या वचनाप्रमाणे जर ते तुमच्याशी बोलत नाहीत व जे बायबल व्यतिरिक्त काही सांगतात व बायबलमधील बोलत नाहीत त्यांना यहोवा देव म्हणतो, खचित त्यांच्यासाठी काही प्रभात नाही, त्यांना माझ्या स्वर्गराज्यात प्रवेश नाही. आणि ते कष्टी व भुकेले असे देशांतून चालत जातील. आणि असे होईल की त्यांना भूक लागेल तेव्हा ते चिडतील आणि आपल्या राजाच्या व ज्याला ते देव मानतात त्या आपल्या देवाच्या नावाने शाप देतील व आपली तोंडे वर करतील. मग ते पृथ्वीकडे दृष्टी लावतील आणि पहा, क्लेश व अंधार व संकटाचा काळोख होईल आणि ते दाट अंधारात घालवले जातील. आपल्यावर अशी परिस्थिती होऊ नये म्हणून यहोवा देवाने दिलेल्या बायबलमध्ये दिलेल्या आज्ञा व नियमाचे आचरण करूया व शिकवूया, म्हणजे यहोवा देव आपल्यावर त्याची कृपा दृष्टी वळवील व आपल्याला केश क्लेश होणार नाही. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God. Hallelujah.